नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, कढीपत्ता आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्या व नंतर कढीपत्ता हा देठापासून मोकळा करून तो स्वच्छ करून तो एका डब्यामध्ये टिश्यू पेपरवर कढीपत्त्याची पानं टाकून डब्बा पॅक करून फ्रीजमध्ये ठेवावा. अशा कढीपत्त्याचा वासही बरेच दिवस टिकून राहतो. तर कढीपत्ता जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. अतिशय खास टिप नंबर 2, शिऱ्यामध्ये एक पदार्थ नक्की वापरा, ती म्हणजे लवंग आणि वेलची पूड. तर वेलची पावडर बरोबर 3 ते 4 लवंगा त्यामध्ये वापरा, जेणेकरून शिरा एकदम चवीला उत्कृष्ट असा होतो. तर शिरा बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. टिप नंबर 3, सकाळच्या घाईत गॅसवर ठेवलेले दूध उतू जाऊ नये यासाठी पातेल्याच्या वरती काठावर तुपाचा हात फिरवावा, म्हणजे पातेल्याला थोडंसं तूप लावा, यामुळे दूध अजिबात उतू जाणार नाही. अत्यंत महत्त्वाची व खास टिप नंबर 5, शेवगा हा त्वचारोग, हृदयरोग, कॅन्सर, डोळे व कानांच्या आजारावर खूप उपयुक्त आहे. हाडे मजबूत ठेवण्यासाठी सुद्धा शेवगा हा फायदेशीर आहे. टिप नंबर 6, तुरीची डाळ शिजवताना उकळी आल्यावर जो फेस येतो तो काढून टाकावा, कारण या फेसामध्ये पित्तकारक तत्व जास्त प्रमाणात असतात. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींसाठी खास टिप नंबर 7, भाकरी तव्यावरून उलटताना उलटणे पाण्यात बुडवून नंतर भाकरी उलटावी, यामुळे भाकरी तव्याला अजिबात चिटकत नाही. सुगरणींसाठी खास टिप नंबर 8, इडली उरते तेव्हा तिचे लांब बोटाप्रमाणे तुकडे करून घ्या व तव्यावर तूप टाकून ते तुकडे परतून कडक करावेत. नंतर ताजे दही, साखर, मीठ घालून घुसळावे. प्लेटमध्ये इडलीचे तुकडे टाकावेत, त्यावर दही व चाट मसाला, खोबरे, कोशिंबीर, चिंचेचे पाणी त्यामध्ये घालावे. कमी वेळात अत्यंत सुंदर व नवीन टेस्टी डिश तयार होईल. तर तुमची पण इडली उरली असेल तर ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. टिप नंबर 9, कोशिंबिरीला हिंग व जिऱ्याची फोडणी दिली की कोशिंबीर अधिकच चविष्ट बनते. अतिशय खास व महत्त्वाची टिप नंबर 10, सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यावर त्वचेचा रंग उजळण्यासाठी दह्यामध्ये मुलतान माती मिसळून ही तयार झालेली पेस्ट चेहऱ्यावर लावावी व 10 मिनिटांनंतर धुवून टाका.
तुमच्या त्वचेला दही आणि मुलतान मातीचे वावडे नसेल तर हा उपाय तुम्ही आठवड्यातून 3 वेळा करू शकता किंवा करा. प्रत्येक गृहिणींसाठी व सुगरणींसाठी अतिशय महत्त्वाची टीप नंबर 12. हळद साठविताना त्याच्या तळाशी 5 ते 6 लाल मिरच्या ठेवल्यास हळद वर्षभर चांगली राहते. तर हळद टिकवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 13. वरणबट्टी बनवताना बट्टीमध्ये ओवा, तीळ, बडीशोप लाटण्याने भरड करून घातल्यास बट्टीला छान अशी चव येते व बट्टी अतिशय स्वादिष्ट अशी लागते. अतिशय उपयुक्त टीप नंबर 14. मसालेदार ग्रेव्ही व भाज्या बनवताना शेवटी वरून 1 चमचा तूप त्यामध्ये घालावे. यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. टीप नंबर 15. प्लास्टिकच्या भांड्यावरील किंवा कपबशीवरील डाग घालवण्यासाठी ब्लिचिंग पावडरचे पाणी घालून त्यामध्ये ठेवावे व त्याच पाण्याने थोडेसे घासून नंतर स्वच्छ धुवून ती भांडी घ्यावी. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींसाठी अतिशय महत्त्वाची टीप नंबर 16. जर तुम्हाला कोथिंबीर चाकूने बारीक करता येत नसेल तर कोथिंबीर बारीक कापण्यासाठी तुम्ही कात्रीचा वापर करावा. कात्रीमुळे कोथिंबीर पटकन बारीक कापता येते. पावसाळ्यासाठी खास टीप नंबर 17. पावसाळ्याच्या दिवसात जेवणामध्ये सुंठ, बडीशेप, हिंग आणि लसूण यांचा वापर आवश्यक करावा. यामुळे पचनास मदत होते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 18. पावभाजीला छान रंग यावा यासाठी भाज्या शिजवायला टाकताना त्यामध्ये बीटसुद्धा शिजायला टाकावे. यामुळे भाजीला परफेक्ट असा लाल रंग येतो. तर अगदी हॉटेलसारखा लाल रंग पावभाजीला येण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 19. तुम्हाला तुमचे हृदय नेहमी निरोगी ठेवायचे असेल तर हिरव्या भाज्या आणि ताजी फळे खावी. अतिशय खास व महत्त्वाची टीप नंबर 20. गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधांचा प्रभाव हा लवकर होतो. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.